झाली मानिक झोपेतून उठला बाहेर पाहिले दोन बैलांपैकी एकच बैल दिसला माणिकने नाही दुसरा बैल गेला होता माणिक व माणिकची बायको हिलाबाई बैल बाजारात गेले अचानक हिलाबाई ओलाडली आहो हा पहा आपला बैल चो सापडला आवाज ऐकून चोल घाबरला तसे न दाखवता तो म, बोलला हा बैल माझाच आहे दोघे भांडू लागले हिला बाई चतुल होती तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले चोलाला विचारले बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग बरोबर बल सांगितले तर बैल तुझा चोलाने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले हिलाबाईने बाजूला केला बैलाचा कोणताही डोळा अधून नाही असे दिसले लोकांनी चोलाला पकडले पोलिस आले चोलाला घेऊन आण गेले माणिक आणि माणिकची बायको हिलाबाई बैल घेऊन आनंदाने गली गेली